कुंभ राशी सावधान, वादळ येण्यापूर्वी शांतता, मे महिना संपण्यापूर्वी काहीतरी मोठे घडणार. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुंभ राशी म्हणजे तेज, आत्मविश्वास आणि अंतर्मुख शक्ती यांचा संयोग. या राशींचे प्रतिनिधित्व सूर्य करतो, जो सृष्टीतील सर्वात तेजस्वी ग्रह मानला जातो. कुंभ राशींच्या व्यक्ती या आपल्या आयुष्यात राजासारख्या गोष्टी अनुभवल्या असतात, पण दोन हजार पंचवीसमध्ये काहीतरी वेगळं, अकल्पनीय आणि संपूर्ण आत्म्याला जागून टाकणारा घडणार आहे. ही घटना केवळ वैयक्तिक नसेल, तर आध्यात्मिक स्तरांवर त्यांना एका नव्या दिशेने घेऊन जाणारी ठरेल. ही अनुभव इतके खोल आणि गोड असतील की ते आयुष्यभर लक्षात राहतील. कुंभ राशीतील आत्मा पूर्वजन्मापासूनच राजसिक आणि तेजस्वी आहे. त्यांचा आत्मा हा आत्मा हा शौर्याशी जोडलेला असल्यामुळे त्यांच्या जन्मातच नेतृत्व, निर्णय क्षमता आणि अभिमान असतो. परंतु याच आत्म्यात एक गूढ वळण असतं. जेव्हा सूर्य संपूर्ण तेजात असतो, तेव्हा त्याच्या सावलीत जाणीव होत नाही. दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशींच्या जातकांसाठी आत्मप्रबोधनाचे वर्ष ठरेल. ज्योतिषशास्त्रानुसार या वर्षात कुंभ राशीवर सूर्य, गुरु, चंद्र आणि केतू यांचा एक अनोखा आणि प्रभावशाली योग तयार होत आहे. यामुळे त्यांचा अंतर्मन जागृत होईल, त्यांना भूतकाळातील गोष्टींचा बांध होईल आणि ते एका नव्या मार्गावर पाऊल ठेवतील. ब्रह्मदेवाचा संकेत. आपल्या जीवनात अशी काही वळणं येतात जिथे आपण पूर्णपणे हरतो. कुंभ राशींच्या जातकांसाठी हे वर्ष असेच एकदा वळण घेऊन येणार आहे. त्यांनी ज्या गोष्टींचा विचारही केला नसेल जे त्यांच्या लक्षात येईल. एखादी जुनी चाचणी पूर्ण होईल. नातं तुटल्याचं वाटतं वाटत होतं, पण ते आता पुन्हा दृढ होईल. एखादशी स्वप्न असे विसरलो होतो ते वास्तव्य तेलाच्या संधी मिळतील की त्यांचा संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. अचानक धनाला आर्थिक वृद्धी येईल. हे घडताना त्यांना असं वाटेल की हा केवळ योगायोग नाही, ब्रह्मदेवाची योजना आहे. ही घटना इतकी आश्चर्यचकित करणारी असेल की ती त्यांच्या आत्म्याला जागून टाकेल. त्यांना आपल्या जीवनाचा खरा अर्थ आणि ध्येय कळेल. गुरुचे आगमन आणि आत्म्याचा उजाळा. या वर्षात कुंभ राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात एक गुरु प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रूपात प्रकट होतो. हा गुरु त्यांच्यासाठी एक दिशा ठरवतो. त्यांच्या मार्गदर्शन केवळ बाह्य जीवनासाठी नसेल, तर अंतर्मनासाठी असेल. त्यांना ध्यान, साधना, मंत्र आणि योगाच्या मार्गावर नेलं जाईल. त्यांना आपल्या कर्माचा परिणाम समजेल. त्यांना मी कोण आहे या प्रश्नांचे उत्तर मिळेल. हे गुरुभेट एक चमत्कार असेल. कधी एखाद्या पुस्तकाच्या रूपांतरात, कधी एखाद्या अनोखी व्यक्तीच्या बोलण्यात, तर कधीही स्वप्नामध्ये किंवा प्रवासात कुंभ राशींच्या व्यक्तीला गुरु सापडेल. ही जागृती एखाद्या मंदिरात एकटा असताना, समुद्रकिनारी किंवा ध्यानाच्या वेळेस होईल. त्या क्षणी त्यांना जाणवेल की हे केवळ शरीर नाही, तर ते आत्मा आहे आणि हा आत्मा सूर्याच्या तेजेने निर्माण झालेला आहे. त्यांना त्यांच्या आत एक तेजाचा झरा जाणवेल. ते म्हणतील, मी कोणत्याही बाह्यशाच्या पलीकडे आहे. मी आहे प्रकाश, मी आहे ब्रह्माचा अंश.
हा अनुभूती त्यांना अंतर्बाह्य बदलून टाकेल. ते अधिक नम्र होतील, अधिक सेवा करण्याकडे वळतील आणि त्यांना त्यांच्या जीवनात खरी शांतता प्रकट होईल. या आध्यात्मिक जागृतीनंतर कुंभ राशींचे व्यक्ती एखाद्या नवीन सामाजिक व्यवसाय किंवा आध्यात्मिक कार्यक्रमांमध्ये गुंजलेले असेल. एखादी चॅरिटी, आश्रम, आध्यात्मिक शिबिर किंवा मार्गदर्शन संस्था सुरू होईल. त्यांना लोकांकडून सन्मान, आदर आणि नेतृत्व मिळेल. त्यांच्या बोलणं, लिहिणं आणि वागणं त्यांना प्रभावित करेल. या प्रवासात ते आपल्याला मिळालेल्या घटनांचा अर्थ समजून घेणे विशेष की घटना म्हणजे स्मरणपत्र असेल की ब्रह्मदेवाने त्यांच्यासाठी एक योजना ठेवली आहे आणि ती आता उघड झाली आहे. ही घटना त्यांच्या आत्म्याला एक कुंभ गर्जना निर्माण करेल. पण ही गर्जना अहंकाराची नाही. ही गर्जना नम्रतेची असेल. मी आलो आहे, आता मी माझ्या खऱ्या ध्येयासाठी सज्ज आहे. कुंभ राशींच्या जातकांसाठी ही घटना एक चैतन्याची लाट निर्माण करेल. त्यांच्या घरात आणि कार्यक्षेत्रात शुभ परिणाम दिसतील. त्यांना आशीर्वाद मिळतील आणि शत्रूही नम्र होतील. या घटनेनंतर कुंभ राशींच्या जातकांना आर्थिक स्थैर्य आणि प्रगती, प्रेम आणि नात्यांमध्ये सखोल भावनिक संतुलन, तसेच सामाजिक प्रतिष्ठान, यश आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज मी एक मुक्तीचा प्रारंभ होईल. त्यांच्या आयुष्यातील सर्व त्रास आणि संघर्ष एक अनोख्या सुंदर सत्यामध्ये रूपांतरित होतील. त्यांना जाणवेल की त्यांच्या जीवनात हे घटना म्हणजे ब्रह्मांडाचे वरदान आहे. कुंभ राशींच्या शतकाला आता लक्षात येईल की त्यांचा संपूर्ण जीवन आजचे आजचे घडले ते सर्व एका उच्च नियोजनाचा भाग होता. ब्रह्मदेवाने त्यांना घडवण्यासाठी आणि ही घटना घडवून आणली. ही योजना त्यांना स्वतःच्या क्षमतेचा भान देण्यासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी बनवले. त्यांच्या बोलण्यातून आणि कृतीतून ब्रह्मदेश प्रकट होईल. आध्यात्मिक विजय. ही घटना केवळ एक क्षण नाही, हा त्यांच्या जीवनाचा निर्णय टप्पा आहे. एक कुंभ राशी जेव्हा तिच्या शिखरावर दरीत उतरतो तेव्हा तो आपली ताकद विसरत नाही, पण त्याचे दृष्टी बदलतो. हा सदृष्टिकोन आता बदलला आहे. कुंभ राशीचा हा आत्मा मुक्त होईल. काम, क्रोध, लोभ, मोह, मस्त या विषयावर विजयावर विजय मिळवून तो आत्मा त्याच्या विलीन होतो. आता कुंभ म्हणतो, मी प्रकाश आहे, मी ब्रह्माचा दूत आहे आणि मी इथे आलो आहे माझं कार्य पूर्ण करण्यासाठी. ही घटना, ही अनुभूती आणि हा प्रवास आयुष्यभरासाठी कुंभ राशीच्या जातकांच्या अंतःकरणाला कोरला जाणार आहे. त्याला विचारलं गेलं तर तो म्हणेल, हो, माझ्या जीवनात एक असा क्षण आला होता जिथे मी पुन्हा जन्मलो. तर मित्रांनो, तुम्हाला वरील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.